जय हिंद. मी हवालदार नारायण सनगर. आज मी अशा एका विषयावर बोलणार आहे की मी गेली दहा बारा दिवस झालं एक भरपूर लोकांच्या बरोबर संवाद साधतोय. त्यावेळी मला लोक म्हणतात की राजकारणामध्ये काय अर्थ राहिला नाही. मी सुद्धा म्हणतो राजकारणामध्ये काय अर्थ राहिला नाही आणि राजकारण काय चाललंय, कसं चाललंय हे आम्ही म्हणतोय. पण जी लोक आहेत, जी आपली लोकसंख्या आहे किंवा आपली जी लोक आहेत, ही लोक आपल्याप्रती इमानदार आहेत का हेच चिंतन करणं गरजेचं आहे. म्हणजे काय, मतदानाचा हक्क आपला हा अनिवार्य आहे, आपण मतदान हे केलंच पाहिजे. पण आपण मतदान करतोय का ह्याचं चिंतन केलं पाहिजे. मतदानाच्या वेळी दोन तीन दिवस सुट्टी असते आणि त्या सुट्टीला आम्ही कुठं जातोय, बाहेर ट्रिपला जातोय आणि मतदान काही करत नाही. आणि मतदान झालं, रिझल्ट लागला की मग म्हणतोय हा नेता आला आणि ह्या नेत्यानं असं केलं आणि त्या नेत्यानं असं केलं म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात खडं फोडतोय. पण आमचं दायित्व आम्ही करतोय का ह्याचं चिंतन होणं गरजेचं आहे. ह्यासाठी आपण शंभर टक्के मतदान करणं गरजेचं आहे. आम्ही शंभर टक्के मतदान करत नाही आणि नंतर मग सरकारच्या विरोधात बोलतोय आणि मग सरकार असं आहे, सरकार तसं आहे म्हणतोय. ह्याचं चिंतन करायला पाहिजे आणि ह्याची गरज आहे. जर देशाला शक्तिशाली देश बनवायचा असेल तर आपल्या देशात शंभर टक्के मतदान होणं गरजेचं आहे. म्हणजे एक चांगला व्यक्ती आपण सर्व लोक एकत्र येऊन निवडून देऊ शकतोय आणि त्यानंतर तोच व्यक्ती आपल्या देशाचा विकास करू शकतोय. काय होतंय की मतदान होतंय साठ टक्के, तीस टक्के, वीस टक्के, जम्मू काश्मीर सारख्या ठिकाणी वीस टक्के पंचवीस टक्के मतदान होतंय आणि तिथला नेता निवडला जातो आणि तो नेता फक्त वीस पंचवीस टक्के लोकांच्या मर्जीतलाच असतो. राहिलेले पंच्याहत्तर टक्के लोक असतात, ही लोक मतदान न केल्यामुळे चुकीचा व्यक्ती निवडून येतो आणि तोच व्यक्ती तिथं राज्य करतो आणि ते राज्य व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आपल्या देशाची प्रगती होत नाही, आपल्या देशाचा सर्वांगीण विकास होत नाही. अशा गोष्टी होत चाललेल्या आहेत. ह्यासाठी मला असं वाटतंय की आपण आपलं दायित्व म्हणजे आपण मतदानाच्या वेळी कुठलीही ट्रिप न काढता मतदान करणं हा आपला अनिवार्य हक्क आहे असं आपण स्वतःला एक कटाक्ष बाळगला पाहिजे. त्याचबरोबर भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकारला माझी विनंती एवढी राहील की असा कुठला तुम्हाला एखादा कायदा पास करता येतो का बघायला पाहिजे की जेणेकरून ज्या व्यक्तीने मतदान केलेलं नाही अशा व्यक्तीला येणाऱ्या पाच वर्षामध्ये ज्या सवलती मिळणार आहेत त्या सवलती ऑटोमॅटिक बंद व्हायला पाहिजे. असा काय रूल करता येतो का गव्हर्नमेंटने ह्याच्यावर विचार केला पाहिजे. जर गव्हर्नमेंटने असा विचार केला तर लोक ताकदीनिशी मतदान करतील, सर्व वेळात वेळ काढून मतदान करतील. त्यामुळं एक चांगला शक्तिशाली नेता आणि शक्तिशाली नेता जर बनला तर त्याचबरोबर शक्तिशाली देश बनण्यास मदत होईल असं मला सरकारला विनंती करायची आहे की आपण सुद्धा याच्यावर चिंतन करणं गरजेचं आहे. एवढंच मी सांगतो. आणि मतदान हा आपला अधिकार आहे, मतदान करणं हे आपलं परमधर्म आहे, याचं चिंतन सर्वांनी करावं आणि मतदान हे केलंच पाहिजे याची जनजागृती सर्वात निर्माण व्हावी यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, एवढंच मी बोलतो. आणि एक देशसेवक म्हणून सर्वांना विनंती करतो की आपण मतदान करूया आणि आपल्या देशाला शक्तिशाली देश बनवण्याचा प्रयत्न करूया. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.